शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडीशी वेगळी चर्चा करणार आहोत. शेती आणि शेतकरी म्हणलं की त्या ठिकाणी एखादी गाय किंवा म्हैस आलीच आणि ज्यावेळेस आपण अशा प्रकारची दुभती जनावरे आपल्या शेतामध्ये सांभाळत असतो त्यावेळेस त्या ठिकाणी सर्पदंशाच्या बऱ्याच केसेस आपल्याला घडलेल्या दिसून येतात. बऱ्याचदा तुम्ही ऐकलं असेल की एका शेतामध्ये गाय बांधली होती, त्या ठिकाणी तिला साप चावला आणि ती गाय दगावली. बऱ्याच शेतकऱ्यांना ज्यावेळेस मी चर्चा करतो किंवा या सर्पदंशाबद्दल विचारतो त्यावेळेस त्यांना मला दिसून असं दिसून आलं की त्यांना सर्पदंशाबद्दल तितकीशी माहिती नसते. म्हणजेच काय की आपल्या गाईला किंवा म्हशीला सर्पदंश झालेला आहे आपण कसं ओळखू शकतो किंवा सर्पदंश झाल्यानंतर सुरुवातीला तात्काळमध्ये आपण प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून काय करायला हवं किंवा काय करू नये आणि त्याच्यावरती ठोस उपाययोजना म्हणून आपण काय करायला हवं. ज्यावेळेस मी गुगलवरती आणि यूट्यूबवरती याच्याबद्दल सर्च केलं त्या ठिकाणी देखील याच्याबद्दल खूप कमी माहिती आहे, असली तरी अपुरी माहिती आहे. हरकत नाही, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. आपण पाहणार आहोत की जनावरांना सर्पदंश होण्यामागची काय कारणं असतात, सुरुवातीला त्याची लक्षणे कशी दिसतात, आपण कशा प्रकारे ओळखू शकतो की आपल्या जनावरांना सर्पदंश झालेला आहे, आपण त्यासाठी प्राथमिक उपाययोजना म्हणून काय करावे किंवा काय करू नये. बऱ्याच अशा गोष्टी असतात की तुम्ही सर्पदंश झाल्यानंतर त्या तात्काळ करू नयेत आणि त्याचे त्या ठिकाणी कुठल्या ठोस उपाययोजना आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर एक शेतकरी असाल आणि तुमच्याकडे जर शेळी असेल, गाय असेल, म्हैस असेल किंवा तुमच्या भागात देखील अशा समस्या वारंवार घडत असतील तर नक्की शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास करून खूप महत्त्वाचा आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया म्हणजे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये लिहून जरूर पाठवा. चला तर वेळ न घालवता आजच्या विषयाला सुरू करूया. सर्वात पहिला मुद्दा पाहूया की आपल्या जनावराला साप चावला आहे की नाही हे आपण कसे ओळखावे. आता साप जनावराला कुठं चावू शकतो? तीन ठिकाणी असतात. एक म्हणजे तोंडावरती चावू शकतो, पुढच्या पायावरती किंवा मागच्या पायावरती साप चावू शकतो. ज्या ठिकाणी साप चावलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला स्पष्ट सुई टोचवल्यासारखे त्या ठिकाणी निशाण दिसून येतात. त्या ठिकाणचा जो भाग आहे तो हळूहळू सुजायला चालू होतो. ज्या पायावरती साप चावलेला आहे तो पाय सुजतो आणि जनावर त्या पायावरती लंगडू लागतं. जर तोंडावरती साप बरोबर चावला असेल तर तोंड सुजायला चालू होतं. ज्या ठिकाणी चावलेला आहे त्या जखमेमधून रक्तस्राव सुरू होतो किंवा जनावराला श्वसनामध्ये त्रास त्या ठिकाणी निर्माण होतो. साप चावल्यानंतर जनावराच्या नाकेमधून त्या ठिकाणी लघवी बाहेर पडू शकते, त्या ठिकाणी शेणामधून रक्त यायला चालू होतं आणि जनावर खाली आडवं पडून त्या ठिकाणी तडफडून मरून जातं. साप चावल्यानंतर जनावर तडफडायला लागतं, त्या ठिकाणी आडवं पडून ते थरथर करायला लागतं, दात खायला सुरुवात होते किंवा जनावर खूप लवकर पापण्यांची उघडझाप करायला चालू करतं. श्वसनास त्रास होणे, तोंडातून उलटी येणे, लाळ बाहेर पडणे आणि जनावर जमिनीवर पडून खाली तडफडणे हे स्पष्ट लक्षणं आहेत की त्या जनावराला साप चावलेला आहे. आता ही जर लक्षणं दिसून आलेले असतील, तुम्ही त्या ठिकाणी पायावरती तुम्हाला निशाण दिसून आले असतील तर तुम्हाला सर्वात तात्काळ आणि लवकर काय करणं गरजेचं आहे. सर्वात पहिली गोष्ट, ज्या ठिकाणी सर्पदंश झालेला आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला चार ते पाच बोटं वर घट्ट दोरीनं बांधायचं आहे. चार ते पाच ठिकाणी बांधू शकता तुम्ही, थोड्या थोड्या अंतरावरती चार ते पाच ठिकाणी तुम्ही घट्ट एकदम दोरीनं त्या ठिकाणी रक्तस्राव जाम होईल इतक्या पद्धतीने बांधू शकता. दुसरी गोष्ट तुम्ही काय करू शकता की निर्जंतुकीकरण ब्लेडने किंवा नवीन ब्लेडने त्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्हाला सर्पदंश झालेला आहे तुमच्या जनावरांच्या पायावरती त्या ठिकाणी एक हलका काप घेऊ शकता आणि आपल्याला रक्त बाहेर काढायचं आहे. काय होतं की ज्यावेळेस रक्त बाहेर निघतं त्यावेळेस त्या रक्ताबरोबर विष बाहेर देण्याची देखील दाट शक्यता असते, म्हणून हलका काप घ्या. एक काळजी घ्या, दाट किंवा खोलवर काप आपल्याला घ्यायचा नाही, इतकाच काप घ्यायचा आहे की त्यातून त्याच्यामधून आपल्याला रक्त बाहेर निघलं पाहिजे. ज्यावेळेस पुरेसं रक्त बाहेर येईल त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला जखमेवरती पोटॅशियम परमॅग परमॅंगनेट लावायचा आहे आणि जखम पूर्ण त्या ठिकाणी बांधून घ्यायची आहे. हे झालं आपण काय करावे. अशा देखील बऱ्याच गोष्टी असतात की आपण ज्या केल्या नाही पाहिजे. सर्पदंश झाल्यानंतर काय करू नये. सर्पदंश झाल्यावरती जनावराला चालवत किंवा पळवत जवळच्या दवाखान्यात घेऊन जाऊ नये. जनावराला अतिशय आराम पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी ठेव एका जागेवरती ठेवू शकता किंवा आराम पद्धतीने एखाद्या वाहनामध्ये बसवून नजीकच्या दवाखान्यामध्ये घेऊन जाऊ शकता. शक्य तितक्या पद्धतीने जनावराची रक्ताभिसरण प्रक्रिया आपल्याला स्थिर करायची आहे, ती फास्ट करायची नाही. ज्या ठिकाणी जखम आहे त्या ठिकाणी बरेच शेतकरी रबडून रगडून घासण्याचा प्रयत्न करतात, त्या ठिकाणी अजिबात घासू नका, त्याच्यामुळे रक्त अधिक जलद गतीने पसरण्याची दाट शक्यता असते. साप चावल्यानंतर शक्यतो काही वेळ जनावराला पाणी पाजू नका. पाणी पाजल्यानंतर ते पाणी रक्तात मिसळून विष आणखीन फास्ट गतीने पसरण्याची दाट शक्यता असते. बरेच शेतकरी ज्या ठिकाणी जनावराला साप चावलेला आहे त्या ठिकाणी गरम डाग देतात, एका सळईचा सळई गरम करून त्या ठिकाणी डाग देण्याचा प्रयत्न करतात, शेंदूर लावण्याचा प्रयत्न करतात. बरेच शेतकरी असे देखील झालेले आहेत केसेस, म्हणजे वर्तमानपत्रामध्ये मी वाचलेले आहेत की जखमेवरती तोंड लावून विष बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. तर असे अघोरी प्रकार करू नका. यामधला कोणताही प्रकार त्या ठिकाणी शास्त्रशुद्ध नाही सर्प चावल्यानंतर उपाययोजना करण्यासाठी. आता हे झालं काय करावे आणि काय करू नये याच्याबद्दल. आता मी तुम्हाला अशा काही उपाययोजना सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुमच्या शेतामध्ये सर्पदंशाच्या ज्या घटना आहेत त्या तुम्ही कमी करू शकता किंवा तुमच्या जनावराच्या गोट्याच्या आसपास सापाचा वावर कमी करण्यासाठी देखील आपण काही उपाययोजना त्या ठिकाणी करू शकतो. जसं की गोट्याच्या आसपास किंवा शेतामध्ये उंदराचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपल्याला उपाययोजना करायच्या आहेत. उंदीर कमी असतील तर शंभर टक्के त्या ठिकाणी सापाचा प्रादुर्भाव किंवा वावर देखील खूप कमी प्रमाणामध्ये होतो. दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी तुमचा गोठा आहे त्या ठिकाणी अडचण कमी करा, म्हणजे आडगळीची जागा कमी करा, विनाकारण दगड टाकून खिडका तयार करू नका, सरपण टाकू नका, गोवऱ्या टाकू नका. शक्य तितक्या पद्धतीने आपल्याला साफसुथऱ्या पद्धतीने गोठा त्या ठिकाणी ठेवायचा आहे. गोठ्याच्या आसपास दाट गवत येणं आपल्याला टाळायचं आहे. शक्य त्या तितक्या पद्धतीने वेळोवेळी गवत काढून ती जागा आपल्याला साफसुथरी आणि निदर्शनास पडेल जमीन अशा प्रकारची ठेवायची आहे.
ज्यावेळेस तुम्ही जनावरे कुरणामध्ये चरायला घेऊन जाता, जनावरे कुरणातून चरून आल्यानंतर त्या ठिकाणी जनावराचं आपलं चांगल्या प्रकारे निरीक्षण करायचं आहे, खास करून पायाचं आणि तोंडाचं. त्या ठिकाणी सूज तर नाही ना, जनावर वेगळ्या पद्धतीने काही रिॲक्ट तर करत नाही ना, जनावरच्या तोंडातून लाळ तर येत नाही ना, किंवा कुठं रक्तस्राव तर नाही होत आहे ना. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षपूर्वक पाहायच्या आहेत. दररोज मगच गोट्यामध्ये आपलं जनावर बांधायचं आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपण करू शकतो की जी काही उंदीर किंवा साप रिपेलेंट औषधे आपल्याला मार्केटमध्ये मिळतात ती आपण आणून आपल्या गोट्याच्या आसपास ठेवू शकतो, जेणेकरून त्याच्या वासाने साप किंवा उंदीर आपल्या गोट्याच्या आसपास फिरत नाही. शेतकरी मित्रांनो, तसं पाहिलं तर BharatAgriचं हे मुख्य काम नाही किंवा आम्ही कोणत्याही प्रकारचे सर्पतज्ञ नाही की तुम्हाला अशा प्रकारे माहिती या ठिकाणी देऊ, परंतु देखील एक नवीन प्रयोग म्हणून किंवा शेतकऱ्यांसाठी एक नवीन उपक्रम म्हणून किंवा एक नवीन अधिकची माहिती म्हणून आपण हा व्हिडिओ तुम्हाला तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. BharatAgri फक्त पिकाबद्दल शेतकऱ्यांना माहिती देते. BharatAgriकडे फक्त पिकाचे तज्ज्ञ आहेत, परंतु ही सर्व माहिती आम्ही तज्ज्ञांकडून किंवा अधिकृत सोर्समधून काढून तुम्हाला या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा करतो की तुम्ही शेती करताना योग्य ती स्वतःची, निसर्गाची आणि पिकाची काळजी घ्यावी आणि संपूर्ण महाराष्ट्राला, नवे नवे भारताला त्या ठिकाणी कृषी प्रधान देश करण्यासाठी पुन्हा एकदा मदत करावी. चला तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ ही माहिती याच ठिकाणी थांबत आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंट्स, लाईक्स आणि शेअर करा. आणि आमचा जर तुम्हाला यूट्यूब चॅनल आवडत असेल तर नक्कीच BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.